नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी हॉटेल स्टाईल झणझणीत अहुना मटण हंडी घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ह्या भाजीला वेगळं मसाल्यांचं वाटण करण्याची गरज नाही. भाजी बनवताना जास्त फाफट पसाराही होणार नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने ही झणझणीत मटणाची भाजी तयार होईल आणि चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट लागते. चला तर मग पटकन बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण इथे मटणच्या भाजीसाठी कोरडा मसाला बनवून घेणार आहोत. मसाला मी इथे घरीच बनवणार आहे, कारण घरच्या मसाल्यांची चवच वेगळी असते. तर त्यासाठी इथे मी जो पोहे खाण्याचा आपला छोटा चमचा असतो ना, ते चार चमचे मी इथे अख्खे धने घेतले. आता हे धने आपल्याला पाच ते दहा सेकंदासाठी असे हलकेसे भाजून घ्यायचे. आपल्याला मसाले इथे जास्त भाजायचे नाहीत. थोडेसे धने भाजले की त्यामध्ये आपल्याला अख्खे खडे मसाले घालून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी एक ते दीड इंच दालचिनी घेतली, दोन हिरवी वेलची घेतली, एक चमचाभर बडीशोप घेतली, दोन चमचे खसखस घेतली, पाच ते सहा लवंग घेतले, दहा बारा मिरे, एक स्टार फूल, एक काळी वेलची, एक चमचाभर जिरे घेतले आणि दोन ते तीन तेजपान घेतले. आता हे सर्व मसाले आपण कढईमध्ये घालून घेऊया. त्याचसोबत इथे मी सुकलेल्या दोन लाल मिरच्या घालतीये. याने काय होईल, आपल्या मसाल्याला रंग छान येईल. आता हे सर्व खडे मसाले एक मिनिटभरासाठी मंद आचेवरती भाजून घ्यायचेत. आता हे मसाले भाजून झालेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेऊया. आता आपण मटण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कच्चं मटण घेतलं, ते चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. इथे एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला सर्व मसाले मिक्स करता आले पाहिजे. इथे मी मोठे चार कांदे घेतले, त्याला असे पातळ लांब लांब कापून घेतले. आता ते आपण यामध्ये घालून घ्यायचे. कांदा थोडा जास्तच घाला, म्हणजे आपल्या ग्रेव्ही पण छान होते आणि भाजीलाही छान चव येते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. एक चमचा भरून मी इथं काश्मीरी लाल तिखट घेतलं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता. त्याचसोबत आपण जे खड्या मसाल्यांची बा मिक्सरमध्ये जी बारीक पावडर करून घेतली होती ना, ती आपल्याला यामध्ये अडीच चमचे घालायची आहे. त्याचसोबत यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सर्व मसाले थोडेसे मिक्स करून घ्यायचे. एक अर्धा मिनिटभर मिक्स करून झाले की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, एक मोठा चमचा भरून घ्यायची. त्याचसोबत यामध्ये आपल्याला इथे चार ते पाच चमचे दही घालायचं.
आता हे सर्व मसाले, दही आणि सर्व आपल्याला एकजीव होईपर्यंत एक मिनिटभरासाठी असंच मिक्स करून घ्यायचं. असं सर्व बाजूने पूर्ण मटणला मसाले लागले गेले पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला इथे मटणला लावून झाला. आता काय करायचं, एक मोठी पळी इथे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि इथे तीन अख्ख्या लसणाच्या कांड्या घेतल्या आहेत, त्या पण सालासकट घेतल्या. आता आपण ह्या कडकडीत तेलामध्ये ह्या टाकायच्या आणि लगेच तेल आपण मटणमध्ये सोडून द्यायचं. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की लसणाच्या कांड्या तेलात टाकल्याबरोबर लगेच तेल मटणमध्ये सोडून द्यायचं, नाहीतर मग कडकडीत तेल असल्यामुळे लसणाच्या कांड्या तेलात फुटतील आणि अंगावर तेल उडण्याची भीती असते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मातीचं भांडं घेतलंय. जर तुमच्याकडं असं मातीचं भांडं नसेल, तुम्ही याऐवजी एखादं ॲल्युमिनियमचं भांडं घ्या आणि कुकर घेतलं तरी चालेल, फक्त ते बुडाला जाड पाहिजे आणि त्यावर झाकण व्यवस्थित बसलं गेलं पाहिजे. आता ह्या भांड्यामध्ये मी चार ते पाच चमचे मोहरीचं तेल घालतीये. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घेतलं तरी चालेल, पण मोहरीचं तेल घातल्यामुळे भाजीची चव आणखी वाढते. आता हे तेल सर्व बाजूने एक सारखं पसरवून घ्यायचं. कमी गॅसवर तेल गरम करून झालं की आपण जे मॅरिनेट केलेलं मटण होतं ना, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि गॅस इथे कमीच ठेवायचा. आता यावर झाकण ठेवायचं आणि इथे मी ओल्या पिठाचा गोळा घेतला, असं त्याची लांब लोळी करून घेतली आणि आता सर्व बाजूने याला असंच व्यवस्थित एक सारखं दाबून लावून घ्यायचं. कुठेही वाफ निघायला नको असं दाबून पीठ सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं. पीठ लावून झाल्यानंतर असं काटा चमच्याच्या सहाय्याने जास्त ठिकाणी नाही, फक्त चार पाचच ठिकाणी असे टोचे मारून घ्यायचे. याने काय होईल, आपल्या भांड्यामध्ये गॅस तयार होणार नाही. आता ह्या भाजीला आपल्याला मंद आचेवरती साठ मिनिटासाठी म्हणजेच एक तासासाठी आपल्याला असंच शिजू द्यायचंय. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाही, मंद आचेवरतीच भाजी शिजू द्यायची आहे. आणि प्रत्येक दहा मिनिटाला आपल्याला मध्ये मध्ये असं भाजीला हलवत राहायचंय. मी दाखवते अशा पद्धतीने. आता इथे बरोबर एक तास झालेला आहे. आता आपण भाजीचं झाकण उघडून बघूया. तर त्यासाठी आपल्याला इथं अगोदर सुरीने असं याला कट करून घ्यायचंय सर्व बाजूनी आणि हलक्या हाताने आपल्याला असं झाकण उघडून बघायचं. वाव, रंग बघा काय सुंदर आलेला आहे आणि भाजी दिसायला किती सुरेख दिसते. आता यावरती बारीक चिरलेली भरपूर सगळी कोथिंबीर घालायची.
आता भाजीला व्यवस्थित चमच्याने हलवून घेऊयात. असं अलगद हाताने हलवायचं. आता मी तुम्हाला इथे एक मटनचा पीस दाबूनही दाखवते की आपलं मटण शिजलं आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं मटण पूर्णपणे इथं छान शिजलं गेलंय. जर तुम्हाला भाजीमध्ये आणखी रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक दीड कप चांगलं कडकडीत पाणी उकळून टाकू शकता. जास्तही पाणी घालू नका, नाहीतर भाजीची चव बदलून जाईल. तर अशा पद्धतीने आज आपण परफेक्ट हॉटेलसारखी अगदी झणझणीत अहुना मटण हंडी घरच्या घरी बनवली. ही मटण हंडी तुम्ही घरी एकदा बनवून तर बघा, तुम्ही ही भाजी परत परत बनवाल, चवीला एवढी भन्नाट लागते. तुम्ही ही भाजी बाजरीची भाकर, चपाती किंवा भातासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची मटणची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.